या बेटाचा इतिहास आहे, पुस्तक आहे, सरकारचे सर्टिफिकेट आहे. बेटाचे महंतांनी निजामाच्या विरुद्ध, इंग्रजांच्या विरुद्ध बंदुका चालवलेल्या आहे, बंदुका. तुम्हाला वाटत असेल हे टाळकरी काय करतील, हा अर्धा अर्धा किलोचा टाळ शंभर शंभर टाळके फोडू शकतो.
गंगापूर शहरामध्ये सोमवारी सकाळी अकरा वाजता सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ व बांगलादेशातील हिंदू धर्मियांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू धर्मियांनी एकत्रित येत जय श्रीरामच्या जयघोषात लासूर नाका येथून भव्य अशी हिंदू गर्जना रॅली काढली. या रॅलीची सांगता गणपती मंदिर येथे सभेनंतर झाली. यावेळी सुरेश चव्हाणके यांनी बोलताना सांगितले की सरला बेटाला फार मोठा इतिहास असून रामगिरी महाराज त्या बेटाचे महंत आहे. त्यामुळे सरला बेटाच्या साधू संतांच्या फोटोला मारलेली चप्पल ही हिंदू धर्माच्या आस्थेला मारलेली चप्पल असून त्याचा आम्ही बदला घेऊ, कारण सरला बेटाच्या माणसांनी निजाम व इंग्रजांच्या विरुद्ध बंदुका चालवल्या आहे. निजामाच्या राजकारणाच्या व ब्रिटिशांच्या गुलामीगिरीतून मुक्त करण्यासाठी मराठवाडा मुक्तीसंग्रामच्या लढाईत सरला बेटाचा खारीचा वाटा आहे. तसेच गंगापूर शहरातील जनावरांचा कत्तलखाना बंद करण्यात सिंहाचा वाटा महंत रामगिरी महाराज यांचा आहे. त्यामुळे रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ गंगापूर शहरात एवढ्या मोठ्या संख्येने वारकरी व टाळकरी तसेच हिंदू धर्माच्या वतीने विराट मोर्चा काढण्यात आला. याला माझे समर्थन आहे, असेही चव्हाणके म्हणाले. यावेळी ग्रामीण पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी बंदोबस्तकामी मोठा फौजफाटा तैनात केला होता. यावेळी अपर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवला होता.
तुमच्या समोर उभा सुरेश चव्हाणक्यावर अठराशे अठ्ठावीस एफ आय आर आहे. किती? हे सगळे जोडले ना, दाऊद बिऊद वगैरे वगैरे, तरी सुद्धा अठराशे अठ्ठावीस. भारतातला असा एकही जिल्हा नाही, एकही राज्य नाही जिथे एफ आय आर झालेला नाही, पण कोणाच्या बापाची औकात नाही का सुरेश चव्हाणकेला जेलमध्ये टाका. आणि हे व्यक्तिगत अपराधाचे एफ आय आर नाहीये, हे सगळं हिंदू धर्माच्या साठी आवाज उठवण्याचे एफ आय आर आहे. साधू संतांवर अन्याय झाला तर सुदर्शन उभा राहतो. आमचा नारा आहे, साधू संत सैनिक को सताए तो हमको बताए. असं ज्या ठिकाणी होतं तिथं आम्ही न बोलावता जातो, कारण सुदर्शन चॅनलचा जन्मच या कामासाठी झालेला आहे. जिथं जिथं धर्माच्या विरुद्ध होईल तिथं सुदर्शन उभा राहील. आणि आम्ही दिल्लीला राजकारण करायला गेलेलो नाही, दिल्लीच्या लाल किल्ल्यावर भडगा भगवा फडकवायचा आहे आणि तो फडकवूनच राहू. मित्रांनो, आजच्या या कार्यक्रमातून आम्हाला काही प्रमुख राहणार नाही.
सगळ्यांचे फोटो काढलेले, व्हिडिओतून त्यांचे चेहरे ओळखलेले आहे. योग्य वेळेची वाट पाहू. सरकारने कारवाई नाही केली तर मग कारवाई आम्ही करू. यापुढेही जे कोणी आता मुंबईला चालले, या व्हिडिओतून मी इम्तियाज जलील आणि त्याच्या सगळ्या जलीलांना इशारा देतो, आतापर्यंत झालं ते झालं, आता पुढच्या मोर्चात जर बाबांचा अपमान होईल तर मग अपमान करायला गावागाव बाबा जे बोलले ते आपण बोलू शकत नाही का? समजा सगळा महाराष्ट्रच बोलायला लागला, काय कराल? काय कराल? हे सगळे बाबा लोक इथं बसलेले, इथं बसलेले आणि आता सगळे बाबा लोक हे रामगिरी महाराजांच्या सपोर्ट मध्ये आलेले. मला काल शांतिगिरी महाराजांचा फोन आला, ते म्हणले आज आम्ही नाशिकमध्ये, पण उद्याच्या भाषणात तुम्ही जाहीर म्हणजे हिंदू तिथले सेक्युलर हिंदू, सेक्युलर नावाचा किडा असतो माहितीये का, तो बऱ्याच लोकांना चावलेला आहे. ते काय म्हणले, अहो सुरेश चव्हाणकेंचा या वादाशी गंगापूरच्या मोर्चाशी काय संबंध? दिल्लीला राहतात, ठीक आहे शिर्डीचे, परंतु ते गंगापूरच्या मोर्चाला काय येत आहे? त्यांना मी सांगू इच्छितो की मी अकरावी ते ग्रॅज्युएशन सद्गुरू शिकलो, त्याचं नाव, माझी डिग्री ही गंगागिरी महाराजांच्या नावाने आहे. आणि या बेटाशी प्रत्येक त्या हिंदूचा संबंध आहे. जो पांडुरंगाला मानतो तो बेटाला मानतो, आणि म्हणून जो बेटाचा भक्त तो आमचा गुरुबंधू, आणि जो बेटाचा शत्रू तो आमचा शत्रू. मला ज्या दिवशी फोन केला की तुम्ही गंगापूरच्या मोर्चाला येणार का, आम्हाला तारीख ठरवायची, तुमची सुविधेची डेट सांगा. मी काश्मीर आणि हिमाचलच्या निवडणुकीत होतो, परंतु मी सांगितलं गंगापूरला यायचं तर मी त्याच दिवशी ठरवलं ज्या दिवशी बाबांच्या विरुद्ध पहिला मोर्चा जिहाद्यांनी गंगापूरमध्ये काढला होता. तुम्ही फक्त तारीख ठरवा, मी कुठेही असेल जगातून पण त्या मोर्चाला येईल. लोकसंख्या किती असेल याच्याशी मला गरज नाही. या जिहाद्यांच्या विरुद्ध लढणारा एक माणूस जरी असेल तरी त्याला साथ द्यायला सुरेश चव्हाणके पोहोचतात. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. या तडपत्या उन्हात आपण आपल्या भावना व्यक्त करत आहोत. काय काय आमच्या भावना आहे? पहिलं, रामगिरी महाराज काय बोलले ते ठीक आहे, बरोबर आहे, त्याचं विश्लेषण करायची गरज नाही, कारण आमच्याकडे तुम्ही यांना घाबरायचं कारण नाहीये. एक वर्षापूर्वी पुण्याला मी एक विमानाने यायचं ठरलं. प्रोटोकॉलच्या लोकांनी सांगितलं का तुमच्या विमानामध्ये ओबीसी पण आहे.
माहितीये ना, एक नमुना आहे, सात फूट उंच, तीन फूट जाड. मी ट्विट केला, जे सोशल मीडियावर लिहिलं, आज पस्तीस हजार फूट हवेमध्ये एक गद्दाराबरोबर आमना सामना होणार आहे. मी गेलो एअरपोर्ट, एअरपोर्ट गेल्यानंतर मला प्रोटोकॉलच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, साहेब या विमानात ओवेसी जाणार होता, पण तुम्ही जाणार आहे माहीत झाल्यावर त्यांनी दोन ऐवजी पाच वाजेचं विमान केलं. तुम्ही शांत बसाल तोपर्यंत हे ओरडतील, ज्या दिवशी तुम्ही लढायला तयार व्हाल त्या दिवशी हे पळतील. आणि आजचं नाहीये, हा इतिहास आहे, हा बेटाचा इतिहास आहे, पुस्तक आहे, सरकारचे सर्टिफिकेट आहे. बेटाचे महंतांनी निजामाच्या विरुद्ध, इंग्रजांच्या विरुद्ध बंदुका चालवलेल्या आहे, बंदुका. तुम्हाला वाटत असेल हे टाळकरी काय करतील, हा अर्धा अर्धा किलोचा टाळ शंभर शंभर टाळके फोडू शकतो. मुंबईला जाणार होता, महाराजांना अटक करा म्हणून, तर माझ्या सुरक्षेच्या लोकांनी सांगितलं का साहेब आपल्याला रूट चेंज करावा लागेल, कारण इम्तियाज जलील तिकडून चालला. म्हणलं तुम्ही सुरक्षा नाही दिली तरी मी त्याच रस्त्याने जाईन, रस्ता बदलायचा तर त्याला बदलावा लागेल. आणि तुमचा आवाज, आकाश आणि तुमच्यातला आक्रोश पाहून त्यांनी रस्ता बदलला तो दुसऱ्या बाजूला. बांगलादेशातील जो हिंदू हिंदुस्थानात येत असेल, येऊ इच्छित असेल, त्यांच्यासाठी सीमा उघड्या करा. त्यांना तुमच्या तालुक्यात, जिल्ह्यात येऊ देणार का नाही? बांगलादेशातला हिंदू आला तर आपल्या घरी ठेवणार का नाही? अहो तिकडचा रोहिंग्या बांगलादेशी येतो आणि गावागावातल्या मस्जिदी त्याची व्यवस्था करतात. किशनगंज नावाचा जिल्हा आहे, त्याचा व्हिडिओ मी दाखवला काही दिवसापूर्वी. त्या ठिकाणी बांगलादेशातून येणारा बांगलादेशी रोहिंग्या यांना मराठी शिकवण्याचे क्लासेस चालतात. कोणती भाषा? बांगलादेशींना. का? इथं आल्यानंतर त्यांना कसा धंदा करायचा, कसं इथं मिसळून जायचं याचं ट्रेनिंग दिलं जातं. देशात दहा कोटी बांगलादेशी मुसलमान आहे, महाराष्ट्रात ऐंशी लाख ते एक कोटी आहे. सगळ्यात जास्त महाराष्ट्रात यामुळे, कारण सगळ्यात जास्त टॅक्स हा महाराष्ट्र देतो आणि सगळ्यात जास्त टॅक्स देणारा महाराष्ट्र असल्यामुळं रोजगार करण्यासाठी महाराष्ट्राशिवाय दुसरी जागा नाही. मला सांगा, महाराष्ट्राच्या या वटवृक्षावर जर ऐंशी लाख ते एक कोटीचे बांडगुळ जर लटकले तर हा वटवृक्ष कमजोर होईल का नाही? म्हणून यांना बाहेर काढलं पाहिजे का नाही?
म्हणून ही ही मागणी करतो. माझ्या या मागणीतली सीमेतून.